नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा मिळाल्या, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तेचाळीस जागा जिंकल्या. आता विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या प्रचंड यशामागचं सर्वात मोठं कारण आहे ते राज्यभरातील महिला व त्यांनी केलेल्या महायुतीला सपोर्ट असं सांगितलं जात आहे. कारण विधानसभा निवडणुकीआधी म्हणजे जुलैमध्ये राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली गेली. ती घोषणा केली गेली स्वतः मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी. तर शिंदे साहेबांनी केलेल्या घोषणेप्रमाणे लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे दरमहा पंधराशे रुपये डीबीटी द्वारे महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. राज्यभरातील बहिणींच्या संसाराला याच ओवाळणीचा चांगलाच हातभार लागला आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत होते. एकीकडे महायुतींनी बहिणींना पंधराशे रुपये देऊन बहिणीच्या संसाराला हातभार लावला आणि दुसरीकडे या बहिणींनी सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणलं. हे तर आपल्या सर्वांनाच माहित आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा हात आहे महायुती निवडून येण्यासाठी सर्वात मोठा हात आपल्या लाडक्या बहिणींचा आहे. आपण सर्व बहिणींनी मिळून महायुतीला निवडून आणलं आणि त्यामुळेच ही महायुती सत्तेवर आलेली आहे. आणि हे स्वतः मी बोलत नाहीये, स्वतः मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब देखील निवडून आल्यानंतर म्हणाले होते की आम्ही सत्तेवर येण्याचं सर्वात मोठं कारण, सर्वात मोठा आशीर्वाद माझ्या लाडक्या बहिणींचा आहे. तर रिटर्न गिफ्ट तर आपण बहिणींनी त्यांना दिलंच. त्यांनी जसं आपल्याला लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये दर महिन्याला दिले, तर विधानसभा निवडणुकीत त्यांना जे आपण निवडून आणलं त्याचं आपण त्यांना रिटर्न गिफ्ट तर दिलं, पण निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेल्यांना सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला होता. परंतु आता याच लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी करायची तयारी सरकारने सुरू केली आहे. या छाननीमधून किमान साठ लाख बहिणींचे अर्ज बाद होऊ शकतात असा एक अंदाज आहे. म्हणजे असा अंदाज आहे की जवळपास साठ लाख बहिणींचे अर्ज बाद होऊ शकतात. तर आता प्रश्न असा आहे की ज्या बहिणींनी प्रचंड मताने या महायुतीला सत्तेमध्ये आणले त्याच लाडक्या बहिणी आता या सरकारला नकोशा झाल्या आहेत का? महायुतीला लाडक्या बहिणींची संख्या योजनेतून का कमी करायची आहे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी रीमा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर माझ्या या व्हिडिओतून मी तुम्हाला ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे, जे प्रश्न तुम्हाला पडले आहेत की आम्ही सर्व बहिणींनी या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सत्तेला निवडून दिलं आणि महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत आणलं, तर मग आता छाननी का होत आहे? ही जेव्हा योजना अंमलात आणलेली होती तेव्हाच त्याचे निकष क्लिअर होते, जी आर क्लिअर होता की ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत अशाच बहिणींनी फॉर्म भरला पाहिजे आणि अशाच बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जेव्हा जुलै महिन्यात ही योजना सुरू झाली तेव्हा दोन कोटीहून अधिक महिला या योजनेचा लाभ घेत होते आणि याच लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला पुन्हा आपली सत्ता स्थापन करण्यात करता आली. परंतु आता ज्या बहिणींमुळे महायुतीला आपली सत्ता स्थापन करता आली त्याच बहिणींना आता या योजनेतून बाद करण्यात येत आहे. यावर माजी मंत्री छगन भुजबळ साहेब काय म्हणाले, त्यांचं जे स्टेटमेंट आहे जे सध्या व्हायरल होत आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यावर ते स्वतः म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा काही प्रमाणात नको त्यांना प्राप्त झालेला आहे. योजनेचा आर्थिक लाभ एका घरात दोन महिलांना देता येत नाही. ज्यांच्याकडे मोटार गाडी असेल त्यांना लाभ देता येणार नाही. गरिबांना याचा लाभ झाला पाहिजे. या, या योजनेचा उद्देश आहे जे नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपले नाव काढले पाहिजे. जे पैसे दिले आहेत ते आता मागण्यात काहीही अर्थ नाहीये, ते मागण्यात येऊ नये. मागे जे झाले ते झाले, लाडक्या बहिणींना अर्पण केले, मात्र यापुढे लोकांना सांगावे की त्यांनी स्वतःहून आपले नाव काढून घ्यावे, असे भुजबळ साहेबांनी सांगितले आहे. ज्या बहिणी नियमांमध्ये बसत नाही त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावी, अन्यथा सरकारने दंडासह वसुली करावी, हे छगन भुजबळ साहेब म्हणाले. आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महायुतीवर मुख्यमंत्री पदाच्या स्थानावर आले तेव्हा पहिल्याच पत्रकार परिषदेत त्यांनी असे सांगितले की आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी होणार आहे आणि त्यानंतर लाभ दिला जाईल. त्यासोबतच महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे मॅडमनी देखील असं सांगितलं की लाडकी बहीण योजनेबाबत काही तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत, तर ज्या अर्जाच्या तक्रारी आलेल्या आहेत त्या अर्जाचीच छाननी होणार आहे. हे करताना मूळ जी आर मध्ये कोणताच बदल होणार नाही असे अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले होते. तर मी तुम्हाला पुन्हा सांगते बहिणींनो, गैरसमज करून घेऊ नका. हा म्हणूनच तुम्हाला सांगत असते व्हिडिओ पूर्ण बघत जावं, व्हिडिओ अर्धवट बघता आणि मग गैरसमज करून घेता. ज्या महिलांना खरंच गरज आहे त्या महिलांसाठी, त्या गरीब बहिणींसाठी ही लाडकी बहीण योजना आहे. आपण जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता तेव्हा आपण त्या अर्जामध्ये असं लिहून दिलं होतं, त्यांच्या सर्व अटींमध्ये आपण पात्र बसत असू तरच आपण तो फॉर्म भरू शकत होतो. पण अशाही काही बहिणी आहेत ज्या या योजनेसाठी पात्र नाही आणि त्यांनी देखील हा लाभ घेतलेला आहे, तर त्या त्याच बहिणींना या लाडकी बहीण योजनेमधनं बाद करण्यात येणार आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे त्या सर्व अटींमध्ये बसत असाल, निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाहीये, तुम्हाला मिळणारच आहे लाडकी बहीण योजनेचा हफ्ता. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या अर्जाची पडताळणी होणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, तर तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. कोणत्या अर्जाची पडताळणी होणार आहे तेच सांगते. ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे आणि तरीही त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, अशाच बहिणींचं होणार आहे अर्जाची छाननी. ट्रॅक्टर वगळता इतर चारचाकी वाहन असेल तरच होणार आहे लाडकी बहीण योजनेची छाननी.
एकाच महिलेने दोन वेळा अर्ज केले असतील तर त्यांच्या सुद्धा अर्जाची छाननी होणार आहे. महिलांनी दोनदा फॉर्म भरला आहे आणि दोन दोनदा ह्या योजनेचा लाभ घेत आहे, अशा महिलांची होणार आहे अर्जाची छाननी. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या महिलांच्या होणार आहे अर्जाची छाननी. आता लग्नाच्या आधी समजा तुम्ही इकडे लाभ घेत आहात योजनेचा, लाडकी बहीण योजनेचा, आणि ह्या चार पाच महिन्यात समजा दिवाळीच्या मुहूर्तावर तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्ही महाराष्ट्र राज्य सोडून इतर राज्यात स्थलांतरित झाले असाल तर तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी होणार आहे, कारण तुम्ही महाराष्ट्र राज्यात राहतच नाही, मग तुम्ही कसा काय ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता? कागदपत्रामध्ये तसेच आधार कार्डातील नावामध्ये तफावत असेल तर होणार आहे अर्जाची छाननी. समजा तुमचे कागदपत्रच बरोबर नाहीये, तुम्ही काहीतरी फेरफार करताय, काहीतरी चिटिंग करताय, आधार कार्डवर वेगळं नाव आहे, कागदपत्रावर वेगळं नाव आहे, तर होणार आहे अर्जाची छाननी. तसेच इतर कोणत्याही सरकारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, तुम्ही इतर कोणत्या तरी राजीव गांधी योजना, संजय गांधी योजना, निराधार योजना, कुठल्या तरी योजनेचा लाभ घेत असाल आणि तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, त्याचा देखील तुम्ही लाभ घेत असाल तर होणार आहे तुमच्या अर्जाची छाननी. म्हणजेच त्याच अर्जांची पडताळणी होणार आहे. सुरुवातीला जे निकष होते त्या निकषानुसारच अर्ज प्राप्त झालेले आहेत का, फक्त हेच चेक करायचं होतं आहे. म्हणजेच जे अर्ज जे अर्ज त्यांनी भरले त्या अर्जामध्ये जे निकष आहेत त्या निकषानुसारच अर्ज भरले गेलेत का, त्याचीच पडताळणी करणार आहेत. मग त्यात काहीच चुकीचं नाहीये. मी तुम्हाला परत सांगते, सुरुवातीला जे निकष होते त्या निकषानुसार जर तुम्ही अर्ज भरले आहेत तरच त्या अर्जांची तपासणी म्हणजेच पडताळणी होणार आहे. तर हीच माहिती तुम्हाला सांगायची होती. तर सर्व लाडक्या बहिणींना घाबरायची काहीच गरज नाहीये. जर तुम्ही निकषात बसून प्रामाणिकपणे सर्व पात्र असाल, सर्व गोष्टींमध्ये पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि आता मी तुम्हाला जाता जाता एक गोष्ट सांगते की हा जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर जाण्या जाता जाता मी तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगितली. आता तुम्ही देखील व्हिडिओ सोडून जाता जाता मला एक आनंदाची गोष्ट द्या, ती म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट देत असते. तर भेटूया पुढच्या वेळेला पुढचा नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.